का तर त्यांनी त्यांची जी सदनिका आहे ती भाड्याने दिली होती. मुळात सहकार कायद्यामध्ये एकशे सतरा फ हे कलमच नाही आहे. हे कलम नसताना सुद्धा या निवडणूक अधिकाऱ्याने काय दिवे लावत असेल तुम्ही कल्पना करू शकता. वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये या निवडणूक अधिकाऱ्याने दोन उमेदवारांचे अर्ज बाद केले. उमेदवारी अर्ज बाद झाल्यानंतर उमेदवाराला सहकार कायद्याचं कलम एकशे बावन्न अ अंतर्गत संबंधित तालु तालुक्याचा जो सहाय्यक निबंधक असेल त्याच्याकडे अपील दाखल करता येतं आणि या दोन्ही उमेदवारांनी तसं अपील दाखल केलं. त्याचा नऊ तारखेला म्हणजे काल निकाल मिळाला आणि त्यांचा अर्ज स्वीकारण्याचे आदेश झाले. अस्तित्वात नसलेल्या कलमाच्या आधारे एखाद्या उमेदवाराचा अर्ज बाद करणं ही किती आगाऊपणाचं, किती धोकादायक. जर असे निवडणूक अधिकारी असतील तर निवडणुका या मुक्त वातावरणामध्ये होण्याची शक्यता किती असू शकते. काही काही निवडणूक अधिकारी तर कायद्याचे पंडित समजतात स्वतःला आणि इतक्या उर्मटपणे लोकांना उत्तरं देतात की निवडणूक अधिकारी झाले म्हणजे ती संस्था त्यांच्या बापाची झाली असं त्यांना वाटायला लागतं. हा आगाऊपणा आहे. जे कलम अस्तित्वात नाही त्या कलमाच्या आधारे निकाल देणं, इतकं मोठं धाडस करणं की या अधिकाऱ्याची, या ज्या रणशिंगेंची जर तक्रार सहकार निवडणूक प्राधिकरणाकडे केली गेली तर यांना पॅनलवरून सुद्धा काढलं जाऊ शकतं.